तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता ही आहे आपली अंकुर तूर, जी की आपण टोकन केलेली आहे बेडवर. हे तुम्हाला इथे बेड दिसून जातात खाली. हा एक मधातला बेड आहे आणि त्या साईडने बेड आहे. जे आपण हळदीला बेड पाडतो त्याच बेडवर आपण ही तूर टोकन केलेली आहे. तर इथे तुम्हाला मी खाली अंतर दाखवून देतो पूर्ण. हे पाहू शकता तुम्ही, सहा इंचाच्या अंतरावर पूर्णपणे तूर ही टोकन केलेली आहे.
हा, आलो लगेच पाचच मिनिटं. हो, पाचच मिनिटं. अहो, ते काय माहिती का?
तर इथे पाहू शकता तुम्ही जवळपास हे जो आपल्या तुरीच्या मधातला गॅप आहे तो गॅप जवळपास भरत भरत आलेला आहे. आणि तुरीचे जे आपले बूड आहेत ते बुडंसुद्धा पाहू शकता इथे मस्तपैकी ठोकर वगैरे झाले आहेत. तर टोकन केल्याने फायदा काय होतो की आपल्याला जशी पाहिजे तशी जितक्या अंतरावर पाहिजे तितक्या अंतरावर आपल्याला तूर लावल्या जाते आणि कितीसुद्धा पाऊस जर आला तर आपली तूर ही उघडत नाही.